पहिल्यांदा सर्व पेपर मीडिया, इलेक्ट्रॉनिक मीडिया ला बांधवांचं आणि भगिनीचं या ठिकाणी आम्ही शिवसेनेच्या वतीने स्वागत करतो. आजच्या पत्रकार परिषदेला या ठिकाणी उपस्थित आपल्या सगळ्यांचे परिचित माजी पालकमंत्री तथा शिवसेनेचे पश्चिम विदर्भाचे संपर्क नेते सन्माननीय जगदीशभाऊ गुप्ताजी, त्याचबरोबर शिवसेनेच्या उपनेत्या प्रीतीताई बंड, सहसंपर्क प्रमुख श्यामभाऊ देशमुख, आमचे जिल्हाप्रमुख सन्माननीय संतोषजी बद्रे, अन्य या ठिकाणी माझे उपस्थित सहकारी. आज शेवटचा दिवस उमेदवारी अर्ज दाखल करण्याचा आहे. 12 ठिकाणी निवडणूक आहेत, पैकी 2 नगरपंचायत आहेत, 9 नगरपरिषद आहेत. या 12पैकी शिवसेनेच्या माध्यमातून 6 नगराध्यक्षपदाचे उमेदवार यांनी अर्ज दाखल केलेले आहेत आणि त्याबरोबर जिथे त्या ठिकाणी संख्या नगरसेवकांची आहे त्यांनी अर्ज दाखल केलेले आहेत. त्या पलीकडे ज्या ठिकाणी नगराध्यक्ष नाही त्या ठिकाणी पुन्हा नगरसेवकांनी सगळ्या जागा भरलेल्या आहेत. अशा तऱ्हेने शिवसेनेच्या माध्यमातून आज या निवडणुकीच्या रिंगणामध्ये आम्ही स्वतंत्र शिवसेना म्हणून त्या ठिकाणी लढतोय असं म्हणायला हरकत नाही. या उमेदवारी अर्ज भरण्यापूर्वी या व्यासपीठावर असलेली सगळी मान्यवर मंडळी, माझ्या पदाधिकारी मंडळी यांनी प्रत्येक ठिकाणी जाऊन प्रत्यक्ष सर्व उमेदवारांच्या नगराध्यक्षासह त्या ठिकाणी इंटरव्ह्यू घेतलेले आहेत, चर्चा केलेल्या आहेत, निवडून आल्याबद्दलचे जे काही निकष असतात ते पाहिलेले आहेत आणि त्या एका दृष्टिकोनातून या निवडणुकीमध्ये आम्ही पूर्ण ताकदीनिशी उतरलेलो आहोत. आज आता उमेदवारी अर्ज भरण्याचा शेवटचा दिवस आहे, परंतु 21 तारखेला मागे घेण्याचाही दिवस आहे. आमच्यापैकी कोणी मागे घेईल असं निश्चित नाही आणि त्यानंतर स्क्रुटिनी आणि मग प्रचाराचं साहित्य या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या पक्षाकडून मिळणार आहेत आणि त्या दृष्टिकोनातून आम्ही सगळे पदाधिकारी हे ज्या व्यासपीठावर आम्ही बसलो ते त्याच्यामध्ये आणखी आमचे उपनेते माजी आमदार धाने पाटील आहेत, त्यानंतर जिल्हाप्रमुख सुनील ढिके आहेत, त्याचबरोबर तिसरे जिल्हाप्रमुख आमचे आशिषजी धर्माळे आहेत आणि मग जिल्हाप्रमुख, उपजिल्हाप्रमुख, तालुका प्रमुख, शहर प्रमुख, महिला आणि पुरुष, युवा सेना ही सगळी मंडळी प्रचारामध्ये काम करणार आहेत. आणि स्वतंत्र लढत असल्यामुळे पूर्ण ताकद पक्षाची त्या ठिकाणी लावली जाईल आणि आम्हाला खात्री आहे नगराध्यक्षपदाचे दिलेले उमेदवार आमचे सगळे सक्षम आहेत. जे बाकी पक्षाचे आहेत त्यामध्ये अनेक अर्थाने सरस आहेत आणि याची प्रचिती आपल्याला येईल किंवा आपल्याला अनेकांना अंदाज येतो. तर अशा प्रकारे ह्या निवडणुकीच्या रिंगणामध्ये आम्ही उतरलेलो आहोत. आपल्याकडून सगळ्याकडून सहकार्याची अपेक्षा आहे आणि मला खात्री आहे नेहमीप्रमाणे आपण एका गोष्टीला योग्य ती प्रसिद्धी, योग्य ती म्हणतो याचा अर्थ तुम्ही समजून जाल की आपली त्यात मदत होईल अशा प्रकारे आम्ही आपल्याकडून अपेक्षा व्यक्त करतो. सन्माननीय जगदीश भाऊ आहेत, त्यांना काय बोलायचं असेल तर मी त्यांना हँडओव्हर करतो.
सर्व प्रिंट मीडिया आणि इलेक्ट्रॉनिक मीडिया सर्व प्रतिनिधींचा आम्ही धन्यवाद करतो की आपण सगळ्यांनी शिवसेनेची बाजू ऐकण्यासाठी आपला वेळ दिला, त्याबद्दल आपण सगळ्यांचा मनपूर्वक शिवसेनेच्या वतीनं, आमच्या सर्व पदाधिकाऱ्यांच्या वतीनं आणि आमचे नेते माननीय अडसूळ साहेबांच्या वतीनं सर्वांचा धन्यवाद देतो. साहेबांनी जी माहिती दिली आहे की आम्ही अतिशय ताकदीनिशी या स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये उतरलो आहोत, उतरणार आहोत नाही नव्हे तर उतरलो आहोत. आणि आम्हाला पूर्ण खात्री आहे की शिवसेनेच्या पाठीशी जो कार्यकर्त्यांचा पाठबळ आहे त्या शक्तीच्या भरोश्यावर लोकांमध्ये माननीय एकनाथरावजी शिंदे यांनी जे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री म्हणून या महाराष्ट्रामध्ये जी भूमिका वठवली आहे ते कार्यकर्त्यांच्या माध्यमातून मतदात्यांपर्यंत आम्ही पोचू आणि लोकांचा प्रचंड प्रतिसाद आम्हाला मिळणार आहे असा आत्मविश्वास आम्हा सर्व लोकांना आहे.
आणि त्यामुळे आम्ही अतिशय ताकदीनिशी उतरलो आहोत. आपण सगळ्यांकडनं हीच अपेक्षा आहे की शेवटी प्रत्येक मतदात्यांपर्यंत कार्यकर्ताही कधी कधी पोचण्यामध्ये आपला वेळ देऊ शकत नाही. आपल्या माध्यमातून जो विषय लोकांपर्यंत पोचते त्याचा खूप काही परिणाम समाजावर होत असते आणि लोकशाहीमध्ये चौथा स्तंभ आपण आहात, म्हणून आपण सगळ्यांना ही विनंती आहे की आमचे विचार, आमच्या उमेदवारी का आणि आम्ही कोणत्या पद्धतीनं लढत आहोत, कोणते विषय घेऊन लढणार आहोत, हे विषय आपण लोकांपर्यंत पोचवावेत अशी विनंती असताना एकच विषय सांगतो साहेबांच्या वतीनं की या स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये, नगर परिषदेमध्ये डबल इंजिनचा सरकार म्हणजे एकनाथरावजी शिंदे यांच्याचकडे नगरविकास खाता आहे आणि या सर्व स्थानिक स्वराज्य संस्थेच्या ज्या काही निर्णय होणार आहे त्याचा पाठबळ महाराष्ट्र शासनाच्या वतीनं माननीय एकनाथरावजी शिंदे यांच्या माध्यमातून लोकांपर्यंत पोहोचणार आहे. म्हणून खऱ्या अर्थानं शिवसेनाच या सर्व स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये चांगल्या पद्धतीनं विकास कार्य करू शकते हा संदेश आपल्या माध्यमातून लोकांपर्यंत पोहोचवावं अशी आपण सगळ्यांना विनंती करतो. पुनश्च आपण सगळेजण इथे आलात त्याबद्दल धन्यवाद देतो.
नगराध्यक्ष पदाचे किती उमेदवार फायनल झाले
देतो नावानिशी सांगतो मी तुम्हाला.
आणि उमेदवार?
12पैकी 6 आमचे नगराध्यक्षाचे उमेदवार आहेत, त्यांची नावं या ठिकाणी मी आपल्याला सांगतो. उद्या प्रेस नोट आम्ही देणार आहोत. दर्यापूर येथून प्रदीप मलिये म्हणून आहेत. अंजनगाव सुर्जी येथे डॉक्टर सौभाग्यवती सुप्रा डकरे आहेत. अचलपूर येथून रेखाताई जियालाल गडरेल आहेत. मोर्शी येथून रवी गुलाने आहेत. शेंदुर्जन घाट येथून सौ मीनाताई श्रीराम कोकाटे आहेत. यांच्यासह नगरसेवक पदाचे उमेदवार उभे करण्यात आलेले आहेत.
हे पाच झाले, सहावं.
एक मिनिट, एक मिनिट. 6 आहेत बरोबर.
सहावा उमेदवार.
नगरसेवक
वरुड असं वरुड.
वरुड, वरुड लिहिलं आहे.
असं सांगितलं तुम्ही, वरुड राहिलाय.
हा वरुड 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 वरुड
वरुडचं आहे.
वरुड यात टाकलेलं नाही की काय?
नाही, वरुडला टाकलेलं नाही.
काय रे वरुड
वरुड वरुड.
वरुडला कोण आहे? वरुडला उमेदवार कोण आहे? वरुडला उमेदवार, हां हां. 1, 2, 3, 4.
सुनील तुडराम.
सुनील
तुडराम.
ते जरा ॲड करून बघ आपण दिव्या प्रेस.
तुडराम. सुनील तुडराम. वरुड.
बरोबर, हे 6 ठिकाणी नगराध्यक्ष आहेत. हां,
सुनील तुडराम.
तुडराम. सुनील तुडराम. वरुड.
प्रेस नोट देतो आहे आम्ही, त्याच्यामध्ये ॲड करून देतो तुम्हाला, त्यात नाव राहून गेलं होतं.
म्हणजे 12 तालुक्यापैकी शिंदे सेना 6 ठिकाणी उभी करत आहे. 6 ठिकाणी शिंदे सेनाला उमेदवार सापडले नाही का मग?
का असतं की आमची अपेक्षा होती युती होईल आणि युतीच्या माध्यमातून देवाणघेवाण याची होईल, परंतु जो तो आपल्या स्वबळावर लढतो आहे. राष्ट्रवादी असेल, भारतीय जनता पार्टी असेल का आम्ही शिवसेना असेल, आणि त्यामुळे मिळाले नाही असं म्हणतायत, पण निवडून येणारे उमेदवार असले पाहिजे आमची अपेक्षा आहे.
महायुतीमध्ये आपण निवडणुका सोबत लढाव्या यासाठी आपल्याकडून काही प्रयत्न झाले नाही का जिल्ह्यामध्ये?
झाले नाही
किंवा आता दर्यापूरमध्ये तर आता BJP कडून उमेदवारी मिळणार होती म्हणून मग त्यांनी आता वेळेवरच तुम्ही तो उमेदवार आयात केला, पण शिंदे सेनेत तुमचं तिथं आहे समजा भरपूर, तुम्ही पण निवडणूक लढली आहात.
आणि म्हणून आमचा उमेदवार आहे तिथे.
नाही आहे ना, पण बाहेरून घ्यावा लागला तो उमेदवार, म्हणजे प्रवेश करून.
भाड्याने नसतात तिथे निवडणुकीमध्ये. ह्या लोकशाहीमध्ये भाड्याने उमेदवार येत नाहीत, स्वखुशीने येतात.
भाड्यानं नाही म्हणत आहे, नाही सर, तसं नाही म्हणत आहे मी, म्हणजे प्रवेश घेऊनच, पण वेळेवर.
ज्याला वाटतं की इथं मी निवडून येतो. मग हो, वेळेवर पण नाही. आम्ही प्रवेशाला वेळ लावला, परंतु माझ्याकडे सक्षम असा उमेदवार आहे. ज्या वेळेला उमेदवार वाटलं हा पक्ष मला योग्य आहे त्या ठिकाणी तो येतो. या भाड्याचा किंवा ऐनवेळी असा काही विषय येत नाही आहे.
आम्ही भाड्याचा शब्द आयात.
ते सांगतो, आयात पण नाही म्हणता येत त्यांना. त्या शहरामधले जो व्यक्ती त्या ठिकाणी अनेक वर्ष नगर परिषदेमध्ये काम करतो आहे, त्यांनी पक्ष त्याला शोधायचा असतो, त्याला मिळाला, आम्हाला तो चांगला वाटला, आम्ही त्याला उमेदवारी दिली. तर अशा पद्धतीने हे सहा आहेत.
सर, महायुतीच्या वरिष्ठांनी सांगितलं की स्थानिक स्तरावर युती आणि आघाडी करण्याचा निर्णय स्थानिक नेत्यांनी घ्यावा.
बरं,
महायुतीच्या वरिष्ठांच्या बैठक, समन्वय बैठक झाली नाही का? आणि जर झाली नसेल तर बैठकीमध्ये समन्वय होऊ शकला नाही का? आणि महायुतीचं काय अडचण झाली नेमकं की आता इंडिव्हिज्युअल सगळ्यांना उभं करावं लागेल?
तुमचं म्हणणं अगदी बरोबर आहे. ज्या वेळेला महायुतीचे प्रमुख मंडळी आहेत, पदाधिकारी आहेत, त्यांनी स्वातंत्र्य दिलं आहे. स्थानिक लेवलला तुम्हाला जे काही पद्धतीने युती करता येईल त्या ठिकाणी करा, करता येत असेल स्वबळावर लढा. आता आमच्याकडे काही प्रस्ताव आले, परंतु थोडेसे आम्हाला ते पसंत पडले नाहीत. नगराध्यक्ष आमचा आणि मग नगरसेवक तुमचे 2-4 आम्ही घेऊ, एक अवहेलनासारखं वाटलं आम्हाला. हे आम्हाला काही किंमतच नाही असं जर कोणी वागणार असेल तर आम्ही त्याच्याबरोबर जाणं योग्य नाही. आमच्याकडे उमेदवार आहेत, नगर सेवक म्हणून आहेत, त्याचबरोबर नगराध्यक्ष म्हणून आहेत आणि आम्ही लढतोय, तेच राष्ट्रवादी लढते, तोच प्रकार भारतीय जनता पार्टी लढते. आणि या ठिकाणी सन्मान्य भाऊनी जो काही गोष्टीचा उल्लेख केला की आपल्याकडून कदाचित प्रश्न येईल, आपल्या प्रचाराचे मुद्दे काय आहेत, तर मागची 2.5 वर्ष मुख्यमंत्रीपदाच्या काळामध्ये माननीय एकनाथजी शिंदे यांनी ज्या योजना या महाराष्ट्रामध्ये आणल्या, प्रामुख्याने लाडकी बहीण योजना जी आहे त्या योजनेच्या माध्यमातून खऱ्या अर्थाने सर्वसाधारण घरातील ज्या कुटुंबातील महिला आहेत त्यांना महिन्याला 1,500 रुपये मिळत आहेत. विरोधकांनी अनेक प्रयत्न करून पाहिले, टीका करून पाहिली, परंतु मागच्या विधानसभेच्या निवडणुकीत त्यांनी ऑफर केली, आम्ही 2100 देऊ, तुम्ही 1500 देतात, म्हणजे पण त्यांनी योजना बंद होणार, असं होणार, तसं होणार, परंतु तिन्ही माननीय मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री यांनी सातत्याने सांगितली योजना आम्ही चालू ठेवणार आहोत, कधी आम्ही बंद करणार नाही. याचा परिणाम मागच्या विधानसभेला सुद्धा आपल्याला दिसला की महिलांनी आता तर 50% महिलांचं रिझर्वेशन आहे, त्यामध्ये सक्षम महिला आमच्याकडे आलेल्या आहेत आणि झालेल्या निवडणुकीमध्ये विधानसभेच्या अतिशय चांगल्या प्रकारचा प्रतिसाद महिलांकडून मिळाला आणि त्यामुळे सरकार जी का आत्तापर्यंत कधी संख्या सरकारमध्ये आली नव्हती महाराष्ट्राच्या, त्या संख्येवर आम्हाला हे सरकारमध्ये बघायला तुम्हाला मिळतं. 232 288 पैकी लहान गोष्ट नाही आहे. विरोधी पक्षाकडे विरोधी पक्ष नेता निवडायला सुद्धा संख्याबळ नाही, हे सगळं आपण पाहतो आहोत. आणि ही सगळी किमया आमच्या मागच्या सरकारची आहे आणि त्याच धर्तीवर हे सरकार काम सुरू केलेलं आहे. सरकारच्या माध्यमातून अतिवृष्टी ठिकाणी झालेल्या शेतकऱ्यांना चांगली भरीव मदत त्या ठिकाणी मिळालेली आहे. किंवा नवीन योजना जी जमीन खरडून गेलेली आहे त्या जमिनीला सुद्धा त्या ठिकाणी माती टाकण्यात आली आहे. हे शेतकऱ्यांच्या प्रती अतिशय चांगली भूमिका, विधायक भूमिका घेऊन शेतकऱ्याला कशी मदत होईल अशा प्रकारचे हे सरकार काम करत आहे. अनेक योजना आहेत. लाडका भाऊ म्हणजे तरुणांना प्रशिक्षणासाठी सुद्धा स्टायपेंड दिला जातो आहे. वृद्धांचे सन्मान योजना आहे, त्यांना एसटीचं तर मोफत भाडं आहेच, परंतु त्याशिवाय त्यांना कुठेही आपल्या गरजेप्रमाणे तीर्थयात्रेला नातेवाईकाकडे जाता येतं. महिलांना अर्ध एसटीचं भाडं आहे, याचा फायदा आज महिलांना मिळतो आहे. एकूण सर्व आपल्या स्तरातील मंडळींना काय काय मिळालं पाहिजे ते देण्याचा प्रयत्न केलेला आहे. हे लहानापासून वृद्धापर्यंत या सगळ्या योजना राबवल्या जात आहेत, सक्षमपणाने राबवल्या जात आहेत आणि या सगळ्याचा परिणाम ही आजची जी निवडणूक आम्हाला फार काय अवघड जाईल असं मला वाटत नाही. आणि विरोधी पक्ष हा नगण्य आहे आणि मागची त्यांची ताकद विधानसभेमध्ये सिद्ध झालेली आहे.
निवडणूक लोकल बॉडीची आहे आणि तुम्ही सर्व मुद्दे सांगतायत की ज्या विधानसभेतले मुंबईतले किंवा स्टेट गव्हर्नमेंटच्या अखत्यारीतले, पण लोकल मुद्दे यामध्ये दुर्लक्ष होणार नाही का?
अरे त्यातला लाभार्थी हा प्रत्येक तालुक्यातला, प्रत्येक गावातला, प्रत्येक शहरातला लाभार्थी आहे, मग त्याचा बेनिफिट होतो ना.
हो, पण ठीक आहे ना, पण नगरपालिका लाभार्थी दिल्लीच्या पण योजनांचा आहे, पण नगरपालिकाच्या निवडणूक लढवतो आहे तर नगरपालिकेचे काय मुद्दे आहेत स्थानिक पातळीवरचे, त्यांच्या अखत्यारीतले ते सांगावं लागेल ना तुम्हाला.
यामध्ये पहिल्यांदा ठीक आहे, आज जनतेला काय हवं आहे ते पहिल्यांदा मिळते, घराघरामध्ये प्रत्येक कुटुंबाला काय हवं ते मिळते. त्याबरोबर मगाशी भाऊने एका गोष्टीचा उल्लेख केला, नगर विकास खातं माननीय आमच्या एकनाथ शिंदेच्याकडे आहे. मागच्या काळामध्ये येऊन मागच्या काळामध्ये सुद्धा त्यांच्याकडे होतं, तर त्यावेळेला सुद्धा नगर परिषदेला चांगला निधी त्यांनी दिलेला आहे. नगरपालिका नगर परिषदा याच्यामध्ये लोकांची गरज काय, तर त्या ठिकाणी पिण्याचं शुद्ध स्वच्छ पाणी मिळालं पाहिजे, 24 तास लाईट उपलब्ध असली पाहिजे, आरोग्याची व्यवस्था असली पाहिजे, स्मशानभूमीची व्यवस्था असली पाहिजे, खेळाची मैदान असली पाहिजे, त्याचबरोबर चांगले बगीचे असले पाहिजे. हे सगळं देण्याचा प्रयत्न होतो आहे. एका दिवसात एका ह्याच्यामध्ये होणार पण होतो आहे. अनेक ठिकाणी जे जे आवश्यक आमच्या जनतेला हवं, नगरातील लोकांना हवं आहे, त्या गोष्टी देण्याचा प्रयत्न आजपर्यंत झाला आणि इथं सुद्धा.
पण गेल्या 2 वर्षापासून महापालिका नगरपालिकांना 15 वित्त आयोगाचा निधी अद्याप मिळालेला नाही आहे. त्यामुळे स्वच्छतेचे बोंब सगळ्या शहरभर आहे. आणि तुम्ही म्हणताय की नगर विकास मंत्रालय शिंदेकडे असल्याचा फायदा होईल, केंद्र सरकारचा पण नाही आणि स्टेटचा पण नाही.
मला काय कळलं नाही तुम्हाला काय म्हणून.
15व्या वित्त आयोगाचा जो निधी पालिकांना दिला जातो, 15व्या वित्त आयोगाचा जो निधी पालिकांना दिला जातो, महापालिका असेल किंवा नगरपालिका, तो निधी गेल्या 2 वर्षापासून मिळालेला नाही.
हां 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 हां
त्यामुळे बाकी तुम्ही जे आता सांगितले स्वच्छतेचे सगळे मुद्दे पेंडिंग आहेत.
सगळे मुद्दे पेंडिंग नाहीत, विकासाची कामं सुरू आहेत, कमी जास्त प्रमाणात नक्की आहे. त्या ठिकाणचा लोकप्रतिनिधी किती सक्षम आहे त्याच्यावर काही गोष्टी असतात, परंतु निधीचा कुठेही अभाव नाही. माननीय एकनाथ शिंदेच्या माध्यमातून आजच नव्हे, पहिल्या 5 वर्षातले 2.5 वर्ष ते मुख्यमंत्री होते, पण त्याच्या अगोदरही नगरविकास खातं त्यांच्याकडे होतं. हे ती 5 वर्ष आणि आत्ताशी जर मोजली आपण,
तुमचे नगराध्यक्ष निवडून आले तर तुमचा काय अजेंडा राहणार आहे याच्यामध्ये?
हां
तुमचे नगराध्यक्ष निवडून आले तर विकासाच्या दृष्टिकोनातून तुमचा काय अजेंडा राहणार?
हां नक्की नक्की आमचा अजेंडा आम्ही तयार केलेला आहे, तोही प्रसिद्धीला आम्ही देणार आहोत. तर ह्या निवडणुकी ज्या वेळेला अर्ज मागे घेण्याची प्रक्रिया एकदा संपली की आम्ही ते एक वचननामा ज्याला म्हणतो, अजेंडा म्हणण्यापेक्षा वचननामा आहे, तो आम्ही निश्चित आपल्याकडे समर्थ करू आणि त्याची प्रसिद्धी निश्चित आपण देणार आहात.
अडसूळ साहेब, तुमच्या उमेदवारांची, अडसूळ साहेब, तुमच्या उमेदवारांची जी लढत आहे.
साहब, आपने जो कहा कि जो मुद्दों को लेकर आप बात कर रहे हैं वो मुद्दे भाजपा के पास में भी है, वो मुद्दे राष्ट्रवादी के पास में भी है, जो आपके साथ अलायंस में है, तो लोगों ने शिवसेना को ही क्यों चुनकर देना चाहिए?
हो गया ना.
क्योंकि अगर आपकी जो बात है, जितना योजना सरकार ने चलाई है, तो वो भाजपा, वो उसके भागीदार भाजपा भी है और राष्ट्रवादी भी है, फिर शिवसेना के उम्मीदवार को क्यों देना चाहिए?
बिल्कुल बिल्कुल, ये सब मिल के अल्टीमेटली एक बात ध्यान में रखिए, जब भी चुनाव होने के बाद जिसके जो आएंगे तो इकट्ठा ही बैठेंगे. जो जो नगर परिषद है वहाँ सभी इकट्ठा बैठेंगे और महायुति के करके बैठेंगे. अलायंस चुनाव के पहले भी होता है, अलायंस चुनाव के बाद भी होता है. इसका मतलब जो हमारी आइडेंटिटी है कि हमारे महायुति के लोग हैं, उसमें कोई बाधा नहीं आती.
नाही, प्रश्न तोच आहे ना की शिवसेनेला का मत द्यावं मग, भाजपला का देऊ नये, राष्ट्रवादीला का देऊ नये? मग जर योजना जर तिन्हीकडे सारख्याच असतील तर मतदारांनी मग शिवसेनेला का निवडावं? वेगळे पण काय आहे तोच तर प्रश्न आहे ना.
हे पहा, लोकशाहीमध्ये त्यांना सक्षम उमेदवार कोण वाटतो तो देत असतात. का लढावं हा विषय होऊ शकत नाही आहे, कारण लोकशाही आहे नाही, त्यामध्ये त्याला अधिकार आहे ना मतदार म्हणून तर या प्रचाराच्या प्रक्रिया ह्या सगळ्या गोष्टी घडत असतात, त्याला स्वतःची मतं बनवता येतात.
अडसूळ साहेब, तुमचा प्रतिस्पर्धी कोण असणार आहे? तुमचे प्रतिस्पर्धी कोण असणार आहे? तुमचे प्रतिस्पर्धी कोण असणार आहे? भाजप असणार आहे, राष्ट्रवादी Congress की महाविकास आघाडी?
हे पहा, आजच्या घडीला फक्त महाविकास आघाडी ही आमची प्रतिस्पर्धी, महायुती आमची प्रतिस्पर्धी नाही.
सर, मग तुम्ही 6 ठिकाणी मग उमेदवार उभे केले तर त्याच्यात प्रतिस्पर्धी कोण आहे तुमचे?
मी सांगितलं महाविकास आघाडी.
BJP चे उमेदवार आहेत ना.
BJP चे उमेदवार तिथे आहेत ना.
आम्हाला हे गोष्ट लक्षामध्ये ठेवा, महायुतीमध्ये भारतीय जनता पार्टीला वाटलं की ह्या वार्डामध्ये माझ्यापेक्षा शिवसेनेचा सरस आहे तर ते त्याचा प्रचार करतील, आम्हाला वाटलं तर आम्ही ते करू. ही आमच्या अंतर्गत भाव आहे, आम्ही एकेकाला मदत
तुम्ही सगळे
म्हणजे
कशी करू?
एकत्र येणार आहे, मग आधी लोकांना मूर्ख कशाला बनवता?
मैत्रीपूर्ण लढत होणार आहे का मग? मग मैत्रीपूर्ण लढत होणार आहे का?
तुम्ही एकत्र लढा ना. मग
काय?
मैत्रीपूर्ण लढत होणार आहे का मग?
तुम्ही नंतर एकत्र येणार आहे तर मग आता वेगवेगळं काय लढता?
अरे ही प्रक्रिया आजची नाही आहे, वर्षानुवर्ष या देशाला, आता महाराष्ट्राला 77 वर्ष झाली स्वातंत्र्य मिळून, कायमची आहे.
तुमच्या प्रश्नाचा उत्तर तुम्हीच दिला.
नाही, तुम्ही एकत्र येणार आहे आधी सांगत आहे, तर वेगवेगळं का लढता बा? आमचा हा प्रश्न आहे तुम्हाला.
हे पहा, निवडणुकीच्या प्रक्रियेमध्ये प्रत्येकाला वाटतं की मला सुद्धा या ठिकाणी माझा अधिकार गाजवता आला पाहिजे, मला त्या ठिकाणी निवडणूक लढता आली पाहिजे. आता ज्या वेळेला बोलण्यामध्ये कुठेतरी राहून जातं की आपण ती ज्या हेतूने निवडणूक एकत्र येऊन लढली तर फार त्याचा फायदा होतो. आता प्रत्येकाच्या मनामध्ये विरोधी पक्ष नगण्य आहे तर आपली स्वतंत्र काय जास्त संख्या असू नये हा एक विचार असतो. या लोकशाहीमध्ये या गोष्टीला कुणी नाकारू शकत नाही, नाकारता कामा नये.
अडसूळ साहब, अभी आप कह रहे थे कि युति नहीं हुई, इसलिए अब आपको समय पर उम्मीदवार खड़े करने पड़े. हो सकता है जिला परिषद का भी चुनाव आने वाला है, महानगर पालिका नगर पालिका चुनाव आने वाले हैं, हो सकता है उसमें भी युति की संभावना नहीं हो. तो अभी से कुछ प्लानिंग है कि उम्मीदवार मिले तो समय पर उम्मीदवार
देखिए, अगली बात ध्यान में रखिए, आज का चुनाव नगर परिषद का है और आने वाला चुनाव महानगर पालिका और जिला परिषद पंचायत समिति का है. हर एक को पता है, तीनों पार्टी को पता है, हमें यहाँ तो युति करनी पड़ेगी और मुझे बिल्कुल लगता है कि युति हो जाएगी और तभी बीच में हम मिलते रहेंगे ना.
सर, महायुतीमध्ये असलेल्या तीनही पक्षांचे जर आपण उमेदवारांचं कॅल्क्युलेशन पाहिलं तर विशेष काही तुल्यबळ लढत दिसत नाहीये. असं असताना देखील विधानसभेत तुम्ही एकत्रित लढले आणि आता वेगळे झाले, तर एकत्रित बसण्यासाठी शिंदे गटाला कुठेतरी या सगळ्या गोष्टीमधून डावलण्याचा प्रयत्न झालाय का, असा प्रश्न आहे. याला जोडून असा आहे की दर्यापूरमध्ये राष्ट्रवादी आणि भाजप एकत्रित आली, तिथे तुम्हाला पाठीमागे टाकलं, तर असं कुठे वाटतंय?
हे पहा, कुठे कुणी पाठीमागे टाकलेलं नाही, ज्याचे त्याचे विचार आहेत आणि म्हणून हे सगळेजण स्वतः लढताय. राष्ट्रवादीसुद्धा दर्यापूरमध्ये नाही, त्याच्याबरोबर कुठे नाही. ते स्वतः इव्हन तुमच्याच पेपरच्या माध्यमातून लोकांच्या येत आहे की या ठिकाणी आम्ही स्वतःच लढणार आहोत, हे स्वतः अजितदादाचं स्टेटमेंट आहे. <clears throat> तुम्ही पेपर काढता, आम्ही पेपर वाचतो आणि या सगळ्या गोष्टी आम्हाला माहिती असतात.
शिवसेनेचे किती नगरसेवक उभे आहे 12 तालुक्यात?
बहुतेक सगळ्या जागांवर
पूर्ण.
किती साधारणतः किती निवडून येतील, टार्गेट किती नगराध्यक्ष आणि नगरसेवक?
सगळे उभे केलेले निवडून येतील का? त्याशिवाय आम्ही करतो का? आम्हाला खात्री असते ना हे चांगले आहेत म्हणून. हे जे व्याप करतो आम्ही, फिरतो, मुलाखती घेतो, हे करतो, ते करतो, त्याचं कारण आम्हाला गॅरंटी आहे सगळे निवडून येणार.
सर, सहा जिथं नगराध्यक्षासाठी तुम्ही उभे केले, उर्वरित सहा ठिकाणी मग पाठिंबा देणार आहेत का?
असं काय नाही, त्यांनी त्यांचे नगराध्यक्ष उभे केलेले असतात, त्यामुळे पाठिंबा वगैरे जाहीर कोणी देणार नाही. जर वाटलं त्यांना आहे काही ठिकाणी मला अंदाज येतो आहे की जिथं आमचे चांगले आहेत तिथं त्यांचे काही लोक त्यांना मदत करणार आहेत. आम्ही त्या ठिकाणी काही वाटलं की आपल्यापेक्षा सक्षम आहे, कारण शेवटी महायुतीचा विचार एक असला पाहिजे. निवडणुकीमध्ये जरी आम्ही वेगवेगळे लढत असलो तर महायुती आमच्या सगळ्यांच्या डोक्यामध्ये आहे. आणि बिहारचा निकाल तुम्हाला सगळे सांगून देईल की बरंच काय पकड झाली, बऱ्याच काय गोष्टी आल्या, परंतु नेहमीपेक्षा जास्त चांगलं घडलं. 90 to 93% Bharatiya Janata पार्टीचे त्या ठिकाणी उमेदवार निवडून आले. ओके, चला धन्यवाद. हे नाश्ता वगैरे घेऊन जायचं आपण, आणि आल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आणि विनंती की आपण काही डोक्यामध्ये विचार न ठेवता जी योग्य परिस्थिती आम्हाला द्यावी, आमच्या उमेदवारांना द्यावी. अरे नेक्स्ट महायुती आमची आहे, अभेद्य आहे, परंतु लोकल स्तरावर म्हणजे नगर परिषद, नगरपंचायतमध्ये प्रत्येक पक्षाला एक अधिकार दिलेले आहेत. होत असेल त्या ठिकाणी आपण युती करावी, होत नसेल तर ती स्वबळावर आपण लढावं.
मगाशी मी उल्लेख केला, जरी आम्ही स्वबळावर लढलो असलो तरी उद्या ज्या वेळेला निवडणुकीचे निकाल लागतील त्यावेळेला आम्ही सगळे एकत्रच महायुतीच्या माध्यमातून प्रत्येक सभागृहामध्ये आमचे येणारे नगरसेवक नगराध्यक्ष बसणार आहेत. त्यावेळी तिथं असेल, कारण शेवटी आमचा एकमेव शत्रू म्हणजे महाविकास आघाडी असणार आहे. त्यामुळे निवडणुकीपूर्वी प्रथा लोकशाहीमध्ये की युती होत असते, निवडणुकीनंतर युती होत असते, त्या पद्धतीने आम्ही ही प्रक्रिया राबवलेली आहे.
किती ठिकाणी उमेदवार जाहीर करत आहे?
12 नगर परिषदेमध्ये 6 आम्ही आमचे उमेदवार नगराध्यक्षपदाचे आणि बाकी सगळे नगरसेवक पदाचे उमेदवार उभे केलेले आहेत.
महायुतीसोबत युती झाली नाही, आपली स्वतंत्र लढत आहे, काय चर्चा झाली नाही काही?
काय चर्चा थोड्याफार होतात, परंतु ज्यामधून काही निष्पन्न होत नाही त्यावेळेला आपल्याला हा निर्णय घ्यावा लागतो. तो तिघांनी घेतलेला आहे, आपला आपला स्वतंत्र निर्णय घेतलेला आहे.
हाच फॉर्म्युला महानगरपालिकेसाठी, जिल्हा परिषदेसाठी कायम राहणार?
महानगरपालिका हा विषय निश्चित वेगळा आहे, त्या ठिकाणी युती होण्याची शक्यता जास्त आहे. तसेच जिल्हा परिषद पंचायत समितीमध्ये पण तेच घडेल. त्यामुळे पुढचं सुद्धा आता जवळच आहे, आपल्या 31 डिसेंबरपूर्वी, जानेवारीपूर्वी सगळ्या निवडणुका लोकलबॉडीच्या आपल्याला घेणं हे कोर्टानेच ऑर्डर केलेली आहे, त्यामुळे ते क्रमप्राप्त आहे, ते होईल.
निवडणुकीचा अजेंडा काय राहणार आहे आपला?
निवडणुकाचा अजेंडा म्हणजे जाहीरनामा.
कोणते मुद्दे घेऊन तुम्ही निवडणुकीला
मुद्दे हे विकासाचे, सातत्याने विकासाचे मुद्दे, कारण ज्या वेळेला सरकारमध्ये आम्ही आहोत आणि सरकारच्या माध्यमातून, महायुती सरकारच्या माध्यमातून आम्ही या निवडणुका लढतो आहोत, तर विकास हा आता नगराचा विकास आहे, नगर परिषदेचा विकास आहे, येणाऱ्या महानगरपालिकेचा विकास आहे, जिल्हा परिषदेच्या माध्यमातून संपूर्ण जिल्ह्याचा विकास आहे. या सगळ्या गोष्टी ज्या लोकांना अभिप्रेत आहेत, हे घडलं पाहिजे, ते घडलं पाहिजे, ते घडवत आलेलो आहोत, राहिलेलं पुन्हा घडवायचं आहे, हा एकमेव आमचा अजेंडा आहे.
यासोबत आपल्यासोबत मित्र पक्ष सुद्धा त्याच ठिकाणी लढत करत आहे आणि त्यांचे पण हेच अजेंडे राहणार आहे. नवीन अजेंडा काय आहे राहणार?
नवीन काय असतं लोकशाहीमध्ये, लोकांचा नगरपालिका म्हटल्यानंतर नागरिकांना सुविधा देणं हा पहिला अजेंडा आहे. आणि ज्या वेळेला आम्ही निवडणूक जरी स्वतंत्र लढलो तर निवडणूक झाल्यानंतर निकालानंतर आम्ही एकत्र येणार आहोत. त्यामुळे कॉमन हे सगळ्या प्रकारचं नागरिक सेवा कशी करायची, कुठली कामाला प्रायोरिटी दे, हे घडणार आहे.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.